अरे पेटला का नाही हो?
जाऊ दिला का म्हण्या, बापाचं एवढं कोण मनावर घेतं का?
अरे बापाच सोडा ब्या, तुला सांगतो मला आहे ना कुणी जवळ करीत नाही. मी उद्या जरी मेलो ना तरी कुणाला फरक पडणार नाही, माहिती आहे का? इतकं जीवन हे झालं माझं.
नाही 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 म्हणे, हे तू चुकीचं बोलायला लागलाय.
काय
तू जर उद्या मेला ना तर कुणाला फरक पडू नाही तर ना पडू, मला मात्र फरक पडतोय हो.
कर भावा,
अरे माझे पाचशे रुपये आहेत तुझ्याकडं, पुढच्या हप्त्यात देतो म्हणला होता, उद्या मरून कसं जमल?
काय माणूस आहे जरा तू. हा, मला वाटलं लयच असं प्रेमानं बोलायला काय की मला पाचशे रुपये.
करायला मारायची वाट दिला का म्हण्या? ए म्हण्या, अरे मस्करी केली मी तुझी.
अरे काय मस्करी, पाचशे रुपयासाठी काही बोलतोस?
मग तू काय मारायची गोष्ट करतो का त्यासाठी?
अरे काय एक प्रॉब्लेम काय रे आयुष्यामध्ये?
चालला का काय तरी आपलं प्रॉब्लेम. काय झाले?
अरे बघ की नानासाहेब काय करत गेले.
कोण? अरे दिवाळी संपली ना, आता काय फटाकडे उडवायले?
अरे दिवाळी संपू देड्या, पण ते बॉम्ब कसा वाजवायला आहे त्याला वाद तर दिसायला लागली का?
हा अरे ती बॉम्बवरच पडायला लागले.
मी काय म्हणतो माहिती आहे का, ह्यो जर ह्या पद्धतीने बॉम्ब पेटवत राहिला ना तर पुढची दिवाळी तरी हे बॉम्ब पेटायचा नाही आला, माहिती का? आयला दारोडाची दारोड.
अरे म्हणाले त्याच्या अपघात चालू आहे. हे म्हणे तू काम करू का, मी ओरडू काहीच नाही, मी करतो डाम करून करतो की मी जोरात.
काय काय आपण कुणी काय
आता त्याला बी
डॉम अय. काय अवघड पडलं का नाही तुम्हाला वगैरे.
त्याला.
अरे पण मी काय म्हणतो माहिती आहे का, ह्या बॉम्बचं जाऊ दे दिवाळीच्या बॉम्बचं, पण मी काय विचार करतो माहिती आहे का, ह्या बेवड्याच्या जाळ्यात तो बॉम्ब कसं काय पडला?
हा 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 बॉम्ब? कोणचा बॉम्ब?
अरे संगी वहिनी बॉम्ब ह्याच्या ह्याच्या जाळ्यात कसं काय पडली बेवड्याच्या?
होईल काय, कस काय बोंबलं थेंड ह्याच्या जाळ्यात कशी काय अडकली बरं तिनं?
तेच ना येड्या ना, ह्याच्याकडं काम ना धंदा, आणि दिसायला बी काय शाहिद कपूर नाही, हा आणि पैसा त्याच्याकडे काहीच नाही.
काय नाही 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 म्हणे, हे चुकीचं बोलायला लागलाय तू.
काय
तुला अर्धवट नॉलेज आहे.
म्हणजे
अरे त्याच्या बापाची मरणाची प्रॉपर्टी आहे,
ह्याच्या बापाची, नानासाहेबाच्या बापाची, ह्याच्या बापाची, नानासाहेबाच्या बापाची.
जळता जळायची नाही इतकी प्रॉपर्टी आहे याची. हा अरे ही बेवडा आहे, त्याच्यामुळे ह्याला घराच्या बाहेर काढलंय.
तुला काय माहित आहे एवढी प्रॉपर्टी ही असं बोंबलत हिंडतंय ना, ह्याच्यामुळे याला घराच्या बाहेर काढलंय.
एवढं प्रॉपर्टीच्या बाबाची.
ह्यानं पोरगी बी अशी पळूनच आणलेली आहे.
हा आता मला शंभर टक्के कळलंय बरं का, हे ही जी संगी वहिनी का ह्याच्या बापाच्या पैशाकडे बघून ह्याच्या मागं आली माहिती आहे का.
हा हा
हा आता मला कळलंय.
आता कळलं का तुला?
तू काही म्हण बरं का, तुला मी सांगतोय ना, ते संगी वहिनीला काय वाटलं असेल माहिती आहे का, ह्याच्याकडे तर काय नाही, ह्याच्या बापाकडले प्रॉपर्टी म्हणलं ना, जळत जळत नाही म्हणलं ना तू.
हं, नाहीतर ह्याच्यात काय आहे? हा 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 अरे लय आहे.
हा मग त्यामुळे तिला काय वाटलं असेल कधी ना कधी आपलीच प्रॉपर्टी होणार आहे.
हा हा हा
मग आली ह्या बेवड्याच्या पाठीमागं, पण तिला काय माहिती उलट झालं, ह्याच्या बापाने दिला ह्याला हाकलून. मग आता राहते हेच कशा घरामध्ये, हे नुसता पश्चाताप करीत असेल रे बाबा.
हाकलून दिलं त्याला.
आता लग्न झाल्याच्या एकदा काय करता येते, बरोबर आहे का नाही?
हा बरोबर आहे, बरोबर आहे तुझं, बरोबर.
हा हा
चुक आहे म्हण्या तुझं, चुक आहे
एकच बोल काहीतरी.
म्हण्या. संगी वहिनी तशी नाही म्हण्या, संगी वहिनी तशी नाही.
काय अरे काय बोलायला तू, संगी वहिनी तशी नाही. एक तुला सांगू का, आजकालच्या बाया संगी वहिनी सोड, सगळ्या बाया सांगतो तुला, सगळ्या बाया आहे ना जिथून तिथून सगळ्या बाया कशा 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 जरी असल्या ना तरी संगी वहिनी तशी नाही. हे हे म्हणू लागलो मी.
तुला म्हणलं का नाही संगी वहिनी चांगली आहे.
नमस्कार वहिनी.
वहिनी नमस्कार.
नमस्कार. कोण म्हणाले रे? अरे वहिनी काय झोपेत आहे काय रे?
वहिनी पिले बिले काय?
अरे अरे वहिनी, अरे प्यायलाच माणूस सरळ नाही उभा राहते, वाकड वाकड चालतंय.
काहीच बोल ना म्हणून म्हणलं मी,
त्या झोपेत आहेत शंभर टक्के माहिती आहे का.
काहीच बोल ना.
अरे फोन तरी कोण लावायला लागले?
वहिनी वहिनी नमस्कार.
हॅलो हॅलो.
वहिनी वहिनी वहिनी.
ए काय करायलास? अरे तू काय झाला?
अरे हिला काय काय
अरे नाटक करीत असते ते एखाद्या वेळेस नाना साहेबाला सांगते ना, हानते ना ते आपल्याला. चल येडा झाला काय तू?
अरे तिला काय कळलं ना.
तिला काय कळणार, आवाज आवाज बोल कळणार संस्कार दाखवतो कुठे मी.
संगे, तू आलीस का? दुधाची पिशवी आणली का? ए संगे, संगे, दुधाचं काय केलंय? ए संगे, संगे, काय नाटकं लावली का तू?
ए ए संगे नाही मी.
हा संगे ना, हा सॉरी सॉरी, मला वाटलं माझी बायकोच आहे. हा सॉरी.
हो, अहो कुठे चालले? इकडे या. अहो कुठे चालले तुम्ही? इकडे या.
का हो ताई, बोला, काय काम होतं?
ताई? अहो म्हणून तुम्हाला मी सांगत असते सकाळची घेत नका जात जा. मी काय ताई आहे होय? अहो मी तुमची संगी आहे ना.
हा संगे, मगाशी काय नाटकं करत होतीस का तू? हा मी संगी नाही, हे नाही, ते नाही म्हणत होती. हा
अयो नाटक? आणि मी कधी
कधी? आत्ता आत्ता झोपेत चालल्यासारखी चालली होती तू आणि मला बैल म्हणली तू, बैल.
बैल? अहो काय पण काय म्हणताय? आधीच दुनिया म्हणते बियावडा, आता म्हणताय याडा. चला.
ए थांब,
आता काय?
हा, एक तर नाटकं बी करतीस आणि वरतून खोटं बी बोलतीस. तुझ्या मायला तुझ्या.
ए माझ्या हातू करतो बाईला, माझ्या हातू करतो.
ए, ए, काय झालं संगे? ए, संगे काय झालं? हा हा सॉरी सॉरी संगे.
हा
हा, अशी का करायला लागली? तुझी तब्येत तर बरी आहे ना?
ए तुला मी सांगितलं ना मी संगी नाही, संगी माझं झाड आहे. काय आहे? झाड आहे.
संगी झाडे कशाच? आंब्याचं का पेरूच?
हं? मस्करी करतो, मस्करी करतो. अरे बैला, मी भूत आहे भूत, मी संगीच्या अंगात शिरले.
भूत? कोणाचं भूत? हा
अरे बैला आठव, तुला बैल बैल कोण म्हणत होत?
हा? गंगूबाई?
मीच ती गंगी, गंगी मावशी तुझी, मीच आहे ती. आठवलं का तुला ए बैला?
गंगू मावशी, कशाला आलीस तू? आली तर आलीस, पण माझ्या बायकोला धरलंस का? अगं माझी लय बायको भोळी आहे ग, तिला सोड ग. माझी बायको लय चांगली आहे, वाटलं तर मला धर ग.
अरे बैला, तुझी बायको चांगलीच आहे, पण तू सांभाळतोस का तिला चांगलं?
गंगू मावशी, जसं तू सांगशील ना तसं मी तिला सांभाळते, फक्त तिला सोड ग. हम्म, सोड ना, सोड.
ऐक मग, माझ्या तीन इच्छा आहेत, त्या पूर्ण केल्या तर तुझ्या बायकोला सोडन.
सांग सांग मावशी, तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करतो मी, सांग.
ऐक मग माझ्या इच्छा.
आईला नानासाहेब, अहो खाली काय करताय?
अरे काय म्हणत्या, कशाला आला तू? नाही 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 तुझा नाही नाही नाही, जा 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 तू जा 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 तू जा.
काय हातार नाही काय नाही. अहो झालं काय सांगा तरी. अहो ज- झालं काय सांगा की मला. अहो झालं काय? काय हातार नाही काय नाही, खालीच बसलाय तुम्ही. अहो झालं काय?
अरे जा ना बाबा, जा जा.
अहो तुम्ही जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत मी काही इथनं जाणार नाही. मला काय झालंय तेवढं अहो सांगा काय झालंय.
अरे जा. बर बर, ये इकडे, तुला सांग ये.
हा सांगा.
अरे संगीच्या आता अंगात भूत शिरलंय.
अयो भूत?
हा.
काय नानासाहेब, भूत बीत कुठं असतंय का? भारत चंद्रा गेलं तर तुम्ही अजून डोंगरावर सायकल, काय भूत असतं का कुठं? काय तर सांगू नका मला.
काय म्हणलास? भूत बीत काय नसत? हा
खरंच आहे की भूत बीत कुठं असतं? तुम्ही नाटक करायला लागलाय.
काय बोललास
काय म्हणलास?
अहो नाटक
तू?
मी नाटक करायलेस?
करायला लागले ती.
बंट्या थांब,
काय झालं बंट्या?
नानासाहेब, कोणतर मागे ओढतंय, माझा पाय गुतलाय, पाय उचला नाही मला पुढे.
काय?
नानासाहेब, नानासाहेब, नानासाहेब.
बंट्या माग फिर.
वहिनी साहेब, खरंच भूत असतं वहिनी साहेब. चुकलं माझं, मला माफ करा वहिनी साहेब, माझं चुकलं वहिनी साहेब.
माफ करा. हा
वहिनी.
नाना नाना, तुम्ही बोललेलं खरं आहे नाना.
तुला म्हणलं होतं ना, कळलं ना आता?
नाना, मला चुकलं नाना, मला माफ करा नाना.
तुला म्हणलं होतं ना आता, तुला म्हणलं होतं ना जा म्हणून.
नाना, माफ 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 करा नाना. खरंच भूत आहे नाना, तुम्ही म्हणलेलं खरं आहे नाना.
हा
नाना खरंच भूत आहे नाना, वाचवा म्हणा नाना, वाचवा नाना, वाचवा नाना, पळा नाना पळा.
हं?
कसा वाटला पिक्चर?
पिक्चर एक नंबर होता.
तुला म्हणलं होतं, उगाच म्हणलं होय. हा
अरे पण म्हणे तू गाव गाव एवढं सुनसान का झालंय?
अरे
अरे कोण कुत्र सुद्धा दिसत नाही इथं.
अरे रात्र झाली, अंधार पडलाय.
अरे अंधार कुठं पडलाय पण होती गॉगल काढ.
नाही पडला काय?
कळना जाय ना इथं एवढा मोठा दिवस आहे.
अरे एवढा एवढं गाव सुनसान कसं पडलंय? मला काय वाटतं माहिती का, गावातले लोक आराम करीत असतील येड्या, एक ते चार झोपले असतील आरामात.
हं. वा काय लॉजिक आहे तुझं.
काय झालं?
गावातली लोक झोपले असतील, सगळे एका टायमाला झोपायची ती का?
अरे अरे मग कुठे गेले लोक?
काहीतरी बोलतो का. मला काय वाटतं माहिती आहे का म्हणे, गावातली लोक आहेत का किडनॅप केली असतील.
हा हा वा, किडनॅप सगळे एक सोबत. काय लो वा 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 वा, तुमचं तर काय लॉजिक आहे सर. सगळे लोक एक एका टायमाला किडनॅप झाले. मूर्ख, मला सांगतो लॉजिक. मला काय वाटतं माहितीये का, गावात कोणतरी गचकलंय.
हा. अरे गचकलं तर मग आपल्याला नसता का फोन आला?
अरे मग लोक गेले कुठं?
अरे तेच कळलं नाही मला. मला तरी एक जण सुद्धा दिसना गावात.
ए बंट्या, काय झालं रे?
अरे तुम्हा दोघांना काय माहिती आहे का?
काय?
ते नानासाहेब आहेत का?
ना ना बेवड
हा, त्यांच्या बायकोच्या अंगात भूत घुसलंय.
भूत?
हा.
अरे काय घंट्या, अरे तेच जे असेल ते.
अरे घंटा नाही रे, मी बंटी आहे बाबा. अरे त्यांच्या बायकोच्या अंगात भूत घुसलंय, अख्खं गाव दारे खिडक्या लावून पॅक झालंय, घरामध्ये बसलंय.
कशाचं भूत आणि कशाचं काय?
अरे खरंच रे बाबा, त्याच्या बायकोच्या अंगात भूत आलंय. भूत भूत म्हणजे माहिती का? गोष्ट गोष्ट जीएसटी गोष्ट.
जीएसटी जीएसटी <laughs> गोड. अरे काय बंट्या तू इंग्लिश होय. ए थरथर काम कापायलास तू?
अरे म्हण्या सकाळी संगीवणी नव्हती ती, अरे ते भूत होत म्हण्या.
ए ते थरथर कापणं बंद करा आधी. हा काय बोलायलास तू ह्याचं ऐकून? अरे दोन हजार तेवीस आहे, काय बोलायलास तू? भूताच्या गोष्टी करायलास काय? ए गप.
दोन हजार तेवीस मध्ये काय सरकारनं बंदी घातली काय भूतावर?
अरे तसं नाही रे, तू काय बोलायलास तू? हा तुझ्यामुळे झालंय घाबर.
येडाय काय हे?
इंजिनियर बाबू इकडे या तुम्ही, इकडे या.
हा?
हे रस्त्याचं काम तुम्ही केलंय ना? हा हे रस्त्याचं काम केलं तुम्ही?
नाही मग घरचं माझं काम कधी करत नाही.
हा पैसे भेटले ना तुम्हाला पैसे सगळे?
अरे अबे ह्याला काय झालंय?
हा
अरे बाबा इसरलंय ते इसरलंय, त्याला इसरायचा आजार आहे.
अरे ठीक कसं होतंय मग?
अरे त्याचा कान पिरगाळ.
असं काम करते ते? हा असं काम करते? हा होय. काय कर काय करायला? हा
अरे बाबा उजवा नाही उजवा नाही, डावा पिरगाळ. अरे डावा पिरगाळ.
अरे आब्या, तू तिकडे काय करायला लागलास? हा, ह्याचं ऐकू नको, भूतबीत काय नसतंय का?
अरे तू येडा आहे म्हणे.
अरे नसतंय भूतबीत, नसतंय भूत.
अरे भूत नसतं, माझं खोटं वाटतंय. माझ्याबरोबर पैसे लाव हजार रुपयाची, नानासाहेबाच्या घरापाशी जाऊन बघ.
आणि आल्या जाऊन
हजार रुपये देतो मी तुला, जा लवकर नानासाहेबाच्या घरात बघ जाऊन. आहे का तुमच्या दम?
नाही, आमच्या दम आमच्या दम नाही.
ए मला तू तुझ्या तुझ्यासारखं धरायला काय? ए दम आहे माझ्यामध्ये, बघ चॅलेंज पूर्ण करतो का नाही. चल आब्या,
ए म्हण्या, अरे मला नको, तू तू- तुझी तुझा मला लय वाटते, तुझ तुझा तू तुझा नाही बाबा.
मी जाऊ. हीच आपली दोस्ती का? हा, अरे तू जिथं जिथं बोललं, जेव्हा जर बोललं तेव्हा मी आलो. दिवस बघितले नाही, रात्र बघितली नाही, ऊन बघितलं नाही, पाऊस बघितला नाही, तू असं करायला लागलास नाही का? हा
ए चल येतो.
चल येतो, उपकार केल्यावानी. ए हजार रुपये तयार ठेव रे.
ए या लवकर तुम्ही, हजार रुपये तयार आहेत माझ्या खिशात.
हे बघ आब्या, कसं माहिती आहे का, एक लक्षात कधी बी ठेव, मान्याचा शब्द, अज्ञान, अंधश्रद्धा आणि भित्रेपणा, ह्या तीन गोष्टीमुळे आहे ना भूत, हे काळा जादू हे जास्त ना ते पसरतंय.
हा हा हा.
असं काय नसतं जगात, माहिती आहे का? तू माझा विश्वास ठेव.
आपण हे म्हण्या, जाऊ दे ना, मी देतो तुला हजार रुपये.
काय जाऊ दे, कशाला?
अरे, नको लागा जायला तिकडे.
अरे प्रश्न आता हजार रुपयाचा नाही, प्रश्न आता अंधश्रद्धेचा आहे. ही अंधश्रद्धा मी मिटून राहणार की भूतभीत असते म्हणून, तिथं भूत नाही मी सिद्ध करून जाणार, माहिती आहे का? चल तू.
ब- ए म्हण्या, अरे मी- मी मानलं बाबा, चल चल मान.
हां हा मग चल मग.
ए अरे तिकडे कुठं?
हां मग तुला यायचं का नाही?
अरे इकडे चल म्हणतोय मी तुला. अरे तू काही येडा आहे काय?
तुला यायचं का नाही?
काय दिला का बाबा तुझा अज्ञान बिज्ञान जाय तिकडे निघून.
अज्ञान, अंधश्रद्धा आणि भित्रेपणा ह्या तीन गोष्टीमुळे भूत आणि काला जादू हे सगळं हे होते.
म्हण्या लय फुगिरी जाऊ नको.
काय फुगरीत जाऊ नको तू, चल फक्त.
लय कोणाचा फोन आलाय रे?
काय
फोन कोणाचा आलाय बघ तू.
फोन आला का नाटक करायलास?
अरे काय वाजायला दिसत नाही का तुला?
जाय लवकर बोल, इथं बोल की.
अरे फोन आलाय, थांब जरा दोन मिनिटं.
काही इथं नेटवर्क नाही होय.
आहे की इथं लय येत आहे.
आला असेल त्या हिचा.
आईला मनोजराव, गाव खरंच सुनसान झालं राव. खरंच भूत असलो तर? हे भूतबीत काय नसते ते, सगळं अज्ञान अंधश्रद्धा मुळे होतंय सगळं ते. व्हायला पण अख्खं गाव काय येड आहे का? अरे उगाच चॅलेंज घेतली राव.
हा असं कसा हात ठेवायला डायरेक्ट येऊन?
अरे तू आता इथं जेड्यावणी करायला का म्हण्या?
अरे भूताला नाही घाबरत मी, पण असं कुणी हा हात मला पालवी अंगावर पडली, येडा काय तू?
अरे मीच आहे की.
शांत बस.
कार पाडदिशी व्हिडिओ चल बस जाऊ आपण दाखवायला त्याला.
अरे माझी मेमरी फुल झाली तुझा मोबाईल तिकडे.
माझ नको.
अरे ठीक आहे, येडा कर तू, लय नवा मोबाईल असल्यावानी.
अरे अरे मांजर पळाली, मी बघितली, तुला सांगितलंय ना.
म्हण्या नाही नाही म्हण्या.
अरे ऐक तू, ऐक ऐक माझा ऐक. ए आब्या, अज्ञान, अंधश्रद्धा आणि भित्रेपणा ह्यामुळे होत आहे.
आता तू चुलीत टाकते अज्ञान.
मांजर पळाली, तू ऐक, तू चल, तू चल बाबा, नाही का, तू चल.
तुझा पुढे
थंडीत वाजायला लागली, थरथरवायलो मी. इकडे इकडे
माझ्याकडे तिकडे तू तू
इकडे व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढू आपण, व्हिडिओ काढू. अरे ऐक, अज्ञान, अंधश्रद्धा, अजून अजून काय होतं?
अरे तुझं चुलीत टाकते आज्ञा,
अज्ञान, अंधश्रद्धा आणि भित्रेपणा.
मला माहित नाही.
हाय भित्रेपणा. अरे ऐक ऐक, कुणीतरी टीव्हीला सिरियल लावली, भूताची मालिका लावली, त्यात आवाज यायला, वरडायला आवाज नाही.
अरे कसलं ओरडत
थांब,
लय ओरडले.
तुला व्हिडिओ काढायचा का नाही? लवकर जाऊ, थांब. अज्ञान, अंधश्रद्धा, भित्रेपणा, अज्ञान. व्हिडिओ कसा काढतेत? अरे व्हिडिओ कसा काढतेत?
अरे अरे इथं दाब. ए म्हणे दरवाजा उघडायला,
दरवाजा कसा उघडलाय, दरवाजा कसा उघडलाय? आता काय नाही, काय नाही, थांब. अरे तुला सांगितलं ना, अज्ञान, अंधश्रद्धा.
दरवाजा उघडला रे.
अरे हवानं उघडला असेल, हवानं उघडला असेल.
तुझी खाडे खाडे आता मला नको, मला नको, मला नको तुझा, तुझी तुझा मला जाऊ तिकडे.
अरे नाही नाही, हवानं उघडला असेल रे. कुठं मला बी यायचं, थांब, व्हिडिओ काढून जाऊ ना. सुनीता, सुनीता,
ए अरे कोण सुनीता?
अरे बीवी मेरी भाई दरवाजा खुला छोड़ के जाती है, अंदर कोई कीमती सामान हुआ तो?
अरे तुझं लग्न कवा झालंय?
हाँ, अरे हिंदी में बात करो यार, क्या बात कर रहे हो?
तुझं लग्न कवा झालंय? चल पुन्हा.
अबे मध्ये काय करायलो मी?
अरे तू बाहेर ये, चल चल चल, तू बाहेर ये आधी, बाहेर ये.
मध्ये काय करायलो मी? कसं काय मध्ये आलो?
मला सांगतो, चल तू बाहेर पडतो.
अब्या धरलंय मला भूताला, भूताला भूताला धरलंय, भूताला धरलंय.
हा
घरात तर कुणीच नाही.
चल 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 लवकर तू बाहेर ये, तू बाहेर.
अब्या मला सोडू, मला सोडू, मला सोडू, मला सोडून बाबा, मला सोडू.
आ तुला अक्कल नाही लाग, तुला कोणी आतमध्ये जा म्हणलं होतं.
मला वहिनीने पकडले रे, वहिनीच्या अंगात
चल चल.
अहो, काय झालं भाऊजी?
अहो याला भूतान धरलंय आतमधनं, याला भूतान धरलंय.
वहिनी मला भूतान धरलंय.
अरे नमुन्यानं अडकलंय ते दरवाजामध्ये. हो बाहेर,
मी म्हणलं तुला भूत नसतंय म्हणून, गप, तुला कळत नाही का?
बाहेर हो, परत येऊ नका.
ह्याला मी सांगतोय होय,
काही सकाळपासून ते
चल तू बाहेर.
ह्याला
आमचं बेवडं पण कुठं गेलंय काय माहिती.
ह्याला मी सांगतोय असं काय नसतंय.
अहो राहू द्या, तुम्ही जावा,
अज्ञान, अंधश्रद्धा आणि ते काय होतं ते त्यानं त्याच्यामुळे होतं माहिती
येऊ नका परत इथं.
अरे जीव घेतला असता तुझ्या आज्ञा.
काय? तुला पटलं ना आता भूत नाही म्हणून?
चल तू, तू चल
अ
हा,
बाबा आता जीव.
ते आमचं बेवडं दिसलं ना तर बघा ते सकाळपासून गायब झाले.
आपण तुमच्यामुळे तुमच्या बद्दल बिल्ली आपा पसरली गावात, तुमच्या अंगात भूत आहे म्हणून. वहिनी
तुम्ही निघा.
चल चल चल
आपण चाललोत की मग.
बर ऐका,
म्हण्या,
हा
ते सकाळपासून आमचं बेवडं गायब झाले, कुठं दिसलं तर त्या घरी धाडून.
हा, पाहिलं ह्यांच्या अंगात भूत असं काय वाटायला नाही रे.
हे जाऊ दे, त्याचं काय घेणं देणं आपलं.
हा, अरे पण ते व्हिडिओ काढायचा राहिला की आता आता हे आता सिद्ध झालंय.
ए यार तू याड आहे काय म्हण्या?
मोबाईल तिकडे, मोबाईल दे, मोबाईल दे इकडे, मोबाईल तिकडे, मोबाईल.
आता आता व्हिडिओ करायचं म्हणून हं? नाही, तो थरथर कापलो थांब नाही रे.
ए
अरे नाही आता काही वहिनी आता गेल्यात का नाही मध्ये तुला व्हिडिओ.
अरे काढ पटकन व्हिडिओ.
अरे तू घाबरू नको नाही रे, मी तुला सिद्ध केलं की नाही? हे बघ, आता वहिनी काय म्हणल्या, सकाळपासून हीच चर्चा चालली गावामध्ये भूताची, असं काय नाही माहिती व्हिडिओ कॉल म्हणतो तुला मी.
तू व्हिडिओ काढ.
हं? हा, घे, भेटले का ना हजार रुपये?
हा, काढ काढ.
हाय बंट्या, हा, हा, आलं का नाही?
ए, ए, अरे मनी, अरे तिकडं कोण आहे?
हा ए,
हो, तिथं वहिनी आहे.
संगी वहिनी, हा, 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 तिथं आता इकडे इकडे थांब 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 थांब.
संगी वहिनी आत आत गेली.
संगी वहिनी.
ए, आत कोण गेली?